नमस्कार जैन विद्यार्थी मित्र हो, काल स्वतः मुख्यमंत्री यांनी ट्विट केलेलं आहे आणि D G I P R इथून देखील ट्विट आलेलं आहे, दोन्ही ठिकाणून आलेलं आहे की अपकमिंग पुढच्या वर्षामध्ये सत्तर हजारपेक्षा जास्त पदं जी आहेत तर ती एम पी एस सी मार्फत भरल्या जाणार आहे. त्यामध्ये ऑलरेडी पन्नास हजार जी पदं आहेत जी एम पी एस सीच्या कार्यकक्षेत आहे, ऑलरेडी एम पी एस सीकडून भरल्या जातात, ती येणार आहे. आणि वीस हजार जी सरळ सेवेची ग्रुप बीची पदं होती किंवा ग्रुप बीची पदं आहे तर ती आणि सोबत काही ग्रुप सीची देखील पदं जी आहे तर ती एम पी एस सीच्या कार्यकक्षेत आणल्या जाणार आहेत टप्प्या टप्प्याने, असं ट्विट आहे. सदरील ट्विट नेमकं काय आहे काय नाही सगळं आपण डीप विश्लेषण करूया. प्रत्येक शब्दावरती विशेष करून काय फोकस आहे, तीव्रता काय आहे त्या शब्दाची, ताकदीनं आपण ते समजून घेऊया, ओळखून घेऊया. नाव आता हे जे आलेलं आहे सह्याद्री अतिथीगृह मुंबई येथून आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली सेवा प्रवेश नियमावली सुधारणेसंदर्भात बैठक झाली. पहा, आजच्या जगामध्ये ना कुठलीही गोष्ट अशी लपून छपून होत नाही. मला सांगायचं काय आहे की भरती संदर्भात कुठलाही जर का समजा कागद येत असेल ना तर तो म्हणजे एका सशक्त अशा प्रोसेसमधून पार पडतो आणि सोशल मीडियाच्या जगामध्ये आपल्याला ते सगळं काही येतं. म्हणजे सेवा प्रवेश नियमावली सुधारण्यासंदर्भात बैठक झालेली आहे आणि त्याच्यामध्ये नंतर मग बाकीच्या गोष्टी झालेल्या आहेत, म्हणजे आकृतीबंध तयार होणं, नंतर वित्त विभागाची मान्यता, या ज्या सगळ्या गोष्टी आहेत ना तर त्या हाय लेवलवर होतात आणि त्याचं एक्सपोजर जे आहे तर ते सोशल मीडियावरती येतच असतं. ठीक आहे. नंतर राज्यात लवकरच नवीन पद्धतीने नोकर भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. आता नवीन पद्धतीने या शब्दावरती हायलाइट करतो, नवीन पद्धतीने. आता सध्याचं जे मॉडेल चालू आहे तर त्या काही ज्या आहेत तर त्या सरळ सेवेमार्फत आणि एम पी एस सी मार्फत. ठीक आहे. तर मग आता नवीन मॉडेल काय असणार आहे त्यावरती देखील लक्ष असणार आहे. सुमारे सत्तर हजाराहून अधिक पदांची भरती टप्प्याटप्प्याने केली जाणार आहे. ठीक आहे. सत्तर हजार पदांची भरती जी आहे टप्प्याटप्प्याने, म्हणजे एकदमच सत्तर हजाराची येणार आहे का? नाही. आता ही यामध्ये एम पी एस सी लोकसेवा आयोग, ठीक आहे, महाराष्ट्र लोकसेवा <clears throat> आयोगाकडून पन्नास हजार पदे आणि महाराष्ट्र लोकसेवा आयोगाबाहेरील वीस हजार पदांचा समावेश असणार आहे. ठीक आहे ना. आता हे जे पन्नास हजार एम पी एस सीचे सांगितलं तर एकदमच तेवढी जाहिरात येईल असं नाही आहे, कारण याच्या अगोदर अशी जाहिरात आली नाही आहे. टेंटेटिव्हली या वर्षी पंचवीस सव्वीसला सॉरी पंचवीस सव्वीस सत्तावीसला कमीत कमी एक वीस हजार पदांची जी जागा आहे ना तर ती येऊ शकते. अर्थात आता मी त्याचं विश्लेषण करून कुठले कुठले पन्नास हजार पदं जे आहेत तर ते असतील किंवा वीस हजार पदं जी सरळ सेवेनं भरणार आहे आणि ती एम पी एस सीच्या कार्यकक्षेमध्ये आणायची आहे तर ती कुठली आहे तर त्याचा देखील एक सेपरेट व्हिडिओ मी नंतर घेतो मी. पण ही भरती जी आहे तर ती टप्प्याटप्प्याने होणार आहे. सव्वीस ते सत्तावीस, सत्तावीस ते अठ्ठावीस या म्हणजे सव्वीस ते अठ्ठावीस या दोन वर्षामधली ही भरती असू शकते. म्हणजे टप्प्याटप्प्यानं पन्नास हजार तर एकदम काही येणार नाही. नंतरचा टप्पा जर म्हटलं तर एम पी एस सीचा प्रत्येक वर्षी नवीन टप्पा असतो. नंतर <clears throat> भरती प्रक्रिया राबवताना भरती प्रक्रिया राबवताना आवश्यक कौशल्य, सेवा प्रवेश पात्रता आणि कामाच्या स्वरूपानुसार निर्णय घेण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहे. ना आता पदांचा समावेश असणार आहे. भरती प्रक्रिया राबवताना आवश्यक कौशल्य, जे टेक्निकलची पदं आहे, विशेष करून इंजिनिअरिंगची पदं आहे, तर त्यांच्यासाठी आवश्यक कौशल्य जे आहे ना तर ते लक्षात घेतलं पाहिजे. सेवा प्रवेश जे आहे तर ते जर अपडेट करायचं असेल तर ते अपडेट करायचं सांगितलेलं आहे. पात्रता ज्या आहे तर त्या पात्रता थोड्याशा ज्या आहेत तर त्या एक्स्ट्रीम लेवलवरती नेणं जरी आलं तरी ते करता येऊ शकतं. म्हणजे काही अशी पदं आहेत की जी अंडर ग्रॅज्युएटची आहे पण त्याला टेक्निकल पोस्ट असल्यामुळे त्याला काय आहे की थोडंसं सूट मिळते, तर ती पदं जी आहे तर ती पदवीची आणायला पाहिजे अशा पद्धतीचं आहे. Then मुख्यमंत्र्यांनी यावेळी मुख्य सचिव राजेश अग्रवाल यांच्यासह प्रशासनातील सर्व अपर मुख्य सचिव, प्रधान सचिव तसेच बाकीची जी मंडळी आहे तर ती उपस्थित होते. नाव राज्य शासनानं <clears throat> खालचा जो मसुदा आहे तर तो देखील महत्वाचा आहे. राज्य शासनाच्या सेवा प्रवेश नियमावली सुधारणा संदर्भातील निर्णय लवकरच मंत्रिमंडळ बैठकीत घेतला जाईल. ठीक आहे, आता सेवा प्रवेश नियम कोणकोणत्या पदासाठी काय काय सेवा प्रवेश नियम असायला पाहिजे ते जे आहे तर ते अपडेट होईल मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये. म्हणजे सेवा प्रवेश नियमाची ज्यावेळेस ही मंत्रिमंडळ बैठकीमध्ये येईल ना तर त्यावेळेस आपल्याला कळेल एक्झॅक्टली कोणकोणती पदं आहेत आणि कोणत्या पदासाठी काय सेवा प्रवेश नियम आहे हे देखील आपल्याला त्यावेळेस एक्झॅक्टली समजून येईल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत मुख्यमंत्र्यांच्या परिषदेत महाराष्ट्र शासनाने मांडलेले मनुष्यबळ व्यवस्थापन मॉडेल सर्वाधिक प्रशंसनीय असल्याचे मुख्यमंत्र्यांनी यांनी यावेळी सांगितले. ठीक आहे, आपलं सरकार अप्रतिम काम करणार असं प्रत्येक राज्याचा मुख्यमंत्री सांगत असतो. पण मुख्यमंत्र्यांनी आता मागच्या वर्षी सांगितलं होतं की दोन ऑक्टोबर बापूची जयंती जे गांधी जयंतीच्या दिवशी जे आहे तर ते एकशे पन्नास दिवसाचा कार्यक्रम आपला संपलेला असणार आहे आणि पंच्याहत्तर हजार पदं जे आहेत तर ती भरली जाणार आहे, अशा ज्या आहेत तर त्या गाजर गप्पा त्या अगोदर झाल्या होत्या. पण ठीक आहे, आता यावेळेस त्यांनी परत आणलेल्या आहेत. आता यामध्ये जोपर्यंत काही होत नाही तोपर्यंत तर आपल्यासाठी त्या बोलाचाच भात आणि बोलाचीच कडी आहे. पण या पद्धतीनं आता हे जे मॉडेल आहे सर्वाधिक प्रशंसनीय आहे, म्हणजे केरळपेक्षा चांगलं आहे आणि तुम्ही केरळला जाऊन त्यांच्याकडून अभ्यास करता, हा देखील एक काय म्हणता येईल की सार्कॅस्टिक विपर्यास म्हणता येऊ शकतो. भरती प्रक्रियेत अनावश्यक कागदपत्रे, हा ही महत्वाची गोष्ट आहे. भरती प्रक्रियेत अनावश्यक कागदपत्रे, लांब रांगा आणि विलंब टाळण्यासाठी ऑनलाईन डिजिटल व्हेरिफिकेशन मॉडेल विकसित करण्यावर भर देणारा आहे, असे सूचना ज्या आहेत ते मुख्यमंत्र्यांनी केलं. बा एम पी एस सीचा निकाल लागल्यानंतर सहा सहा महिने एक एक वर्ष जे तर ते पोरांना जॉईनिंग मिळत नाही. तर आता हे जे मॉडेल जे आले की जे केरळच्या धर्तीवर करणार आहेत, केरळमध्ये काय आहे की पूर्व मुख्य आणि जॉईनिंग सगळं काही आठ ते दहा महिन्यामध्ये होत असतं. ठीक आहे, तर त्यामुळे जे एम पी एस सीतून विद्यार्थी पास होतील ना तर त्यांना पुढच्या म्हणजे रिझल्ट लागल्यानंतर चार ते पाच दिवसात त्यांना जॉईनिंग देण्यात यावी असा अगोदरचा देखील एका मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये निर्णय झाला होता आणि त्याबद्दल ऑफिशियल कागदपत्र जे आहे ना तर ते देखील आलेलं आहे. म्हणजे जॉईनिंग जे आहे ना तर ते लवकर करायचे आहे. ऑनलाईन डिजिटल व्हेरिफिकेशन, डिजिलॉकर वगैरे जे आहे ना तर त्याच्यावरती पण त्यांनी फोकस केलेला आहे. आता डिजिलॉकर हे कुठून सांगितलं हे पण दाखवतो मी, अगोदर हे पाहून घ्या. संपूर्ण भरती प्रक्रिया पारदर्शक आणि विश्वासार्ह असावी, युवकांच्या मनात शंका राहू नये यासाठी प्र ही जी प्रणाली आहे स्वच्छ आणि वेगवान असणे गरजेचं आहे. T C S I B P S शंभर टक्के घोटाळा होतोच. मी बऱ्याच वेळा सांगितलेलं आहे की घोटाळा प्रत्येक परीक्षेमध्ये होतो, फक्त काही परीक्षेमध्ये तो उघड होतो. ठीक आहे, तर त्यामुळे ते जे आहे तर ते वेगवान होणं गरजेचं आहे आणि ट्रान्सपरंट होणं गरजेचं आहे. एका वर्षात येणाऱ्या एका वर्षात महाराष्ट्रातील गव्हर्नन्स सिस्टमचे रिफॉर्म नवे मॉडेल उभे राहील. ठीक आहे, म्हणजे ही जी नवीन रिक्रुटमेंट जी पॉलिसी आहे किंवा हे जे सिस्टम असणार आहे तर हे रिफॉर्म करणार आहे. यामध्ये कोणत्याही विभागाने मागे न राहता सर्वांनी एकत्र येऊन प्रशासनात प्रशासन सुधारणात यशस्वी कराव्यात असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. हे खालचे काही टॅग वगैरे दिलेले आहे. न आता सदरील जी माहिती आहे तर ती महासंवादवरती जी जिथं सगळे निर्णय जे आहेत तर ते अपडेट होत असतात, तर यावरती डिजी लॉकरचा वगैरे कसा वापर केला जाणार आहे काय नाही हे सगळं इथं सांगितलेलं आहे. हा महासंवाद राज्यात सत्तर हजार पदांची लवकरच भर, हे ऑफिशियल वेबसाईट आहे महाराष्ट्र शासनाची, त्याच्यावरती कुठल्याही मंत्रिमंडळाचा जो बैठकीमध्ये जो निर्णय झालेला आहे तर त्याची सविस्तर डिटेलमध्ये माहिती इथं दिलेली असते. याची मी लिंक मी तुम्हाला टाकून देईल मी. आणि येस, जे आहे तर तेच आहे, पण यामध्ये हा पासपोर्ट सारख्या व्हेरिफिकेशन मॉडेल व्यवस्थित करणार आहे आणि रिफॉर्मचे मॉडेल उभे राहील यासाठी <clears throat> डिजी लॉकरचा कुठे संदर्भ दिला होता ते मी सांगतो तुम्हाला, वाचूनच घेऊ एकदा. राज्य प्रशासनाच्या महत्वाच्या विभागाकडे सर्वांगीण प्रशासन सुधारणा वेगाने राबवण्यात याव्या, मनुष्यबळ व्यवस्थापन आणि भरती प्रक्रियेतील पारदर्शकता याला प्राधान्य असेल. राज्य शासनाच्या सेवा प्रवेश नियमावली सुधारणेबाबत लवकरच मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतला जाईल असल्याचे मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितले. फडणवीस हे म्हणाले की सामान्य प्रशासन विभाग हा केवळ औपचारिक नाही तर शासनाच्या संपूर्ण भरती प्रक्रियेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. जसं की जीएडी, मी तुम्हाला नेहमी सांगतो की जीएडी सामान्य प्रशासन विभागात प्रत्यक्ष भरती कधी येत नसते, आलेलीही नाहीये. जे इतर विभागाचे कार्यक्षम अधिकारी आहेत तर त्यांना त्या विभागामध्ये जे आहे तर ते पदोन्नती दिले जातात, म्हणून तो भाग जो आहे तर तो महत्त्वाचा आहे. आणि तोच असा एक भाग आहे की सगळ्या डिपार्टमेंटची जी सेवा प्रवेश नियम आहे किंवा रिक्रुटमेंट कशी चालली पाहिजे ते धोरणात्मक निर्णय घेणारा जो भाग आहे तर तो जीएडीचा असतो, सामान्य प्रशासन विभागाचा असतो. राज्य शासनाच्या विविध विभागात सत्तर हजार पदे भरल्यानंतर विभागाच्या कार्यक्षमतेत भर पाडावणार पडणार आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत मुख्यमंत्र्यांच्या परिषदेत महाराष्ट्र शासनाने मांडलेले मनुष्यबळ व्यवस्थापन मॉडेल हे सर्वाधिक प्रशंसनीय ठरले. यावेळी पंत प्रधान मोदी यांनी इतर राज्यांनाही हे सुधारणा मॉडेल स्वीकारण्याचे निर्देश दिले आहे. यामुळे महाराष्ट्र प्रशासन सुधारणा क्षेत्रात देशासाठी मार्गदर्शक ठरत असल्याचे त्यांनी सांगितले. भरती प्रक्रियेत अनावश्यक कागदपत्रे, लांब रांगा, विलंब टाळण्यासाठी ऑनलाईन डिजिटल व्हेरिफिकेशन मॉडेल विकसित करणार आहे, यासाठी फडणवीस यांनी सूचना केलेल्या आहे. पासपोर्ट सारख्या संवेदनशील दस्तऐवज ऑनलाईन पडताळणी शक्य असल्यास इतर प्रक्रियामध्ये ही मॉडेल जे आहे तर ते उपयोगात आणता येऊ शकतं. यासाठी प्रत्येक विभागाने ब्लॉकचेन पद्धतीने डिजी लॉकर, हा हे बघा हे आलं इथं डिजी लॉकर, ब्लॉकचेन पद्धतीने डिजी लॉकर प्रणालीत प्रमाणपत्र उपलब्ध करून देण्यासाठी ही योग्य व्यवस्था करावी. म्हणजे आता आपल्याकडे कसं आहे की एम पी एस सीची या वर्षी परीक्षा असेल तर यावर्षी वेगळा फॉर्म, वेगवेगळी परीक्षा असेल तर त्याच्यासाठी वेगवेगळा फॉर्म. पण केरळच्या धर्तीवरती म्हणजे केरळमध्ये काय आहे की एकदा फॉर्म भरला ना की तुम्हाला परत फॉर्मसाठी म्हणजे ऑनलाईन रजिस्ट्रेशन करायची गरज पडत नाही. ऑनलाईन रजिस्ट्रेशन फॉर्म भरणं म्हणजे मी ते सांगतो मी. तर एकाच वेळेस ऑनलाईन रजिस्ट्रेशन केलं ना की नंतर मग पुढच्या वेळेस फक्त त्याचं के वाय सी होईल किंवा हाच विद्यार्थ्याचा हाच अकाउंट आहे की नाही. तर हे के वाय सीची प्रोसेस जी आहे तर ती पण मला असं वाटतं की एम पी एस सीने सुरू केलेली आहे. म्हणजे जे एक्झिस्टिंग विद्यार्थ्यांचं जे ऑनलाईन पोर्टलवरती नाव आहे तर तेच पुढच्या याच्यासाठी म्हणजे कागदपत्र जे आहेत ना तर ते डबल डबल यायला नको याच्यासाठी किंवा त्या विद्यार्थ्यांचा वेळ नको जायला याच्यासाठी एम पी एस सीनं हे चांगलं असं अपडेट घेतलेलं आहे. ठीक आहे, सदरील जी महासमूहाची जी लिंक आहे ती देखील मी तुम्हाला देईल ना. बाकी तुमच्या मनामध्ये जर काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असतील नोंदवू शकता. आता पुरतं एवढंच थांबतो, पुन्हा भेटूया. राम राम.